पाकडून याला म्हणतात उलटा चोर कुतवाल को डाटे. याचं नाव प्रबोधन. ती बाई म्हणते त्या माणसाला माझ्याच गाण्याचा आधार घ्यायचा आहे, कारण तुझ्याजवळ गाणं नाही ना, वेगळा आधार नाही. वारे शायरी खोलूक टाकून काऊन ठेवता म्हणते. आता खोलूक टाकून काऊन ठेवता तर त्या कास्तकाराला माहित. पाणी जेव्हा वाहते तर तो खोलूक नाही टाकत तर काय टाकन, का हात टाकन ते का पाय टाकन? वा रे वा, त्याला पाणी येऊ द्यायचं नाही आहे आणि म्हणून त्याला खोलूक टाकून ठेवलं. माती किती लावली तरी वाहून जाते तर काय करेल तो? आणि काय म्हणते, चाल तरी म्हटली, याच्या बुडाले लागला किडा तयाचा. अशी चाल आहे का? महादेवाचे गाणे होय का? नाही, महादेवाचे गाणे होय. हे अशी चाल आहे का ते? याच्या बुडाला लागला किडा तयाचा, न उभा होईल कसा? वांग्याचं झाड नाही का? आणि मग ते एकाच काडीचं वांग्याचं झाड. तुला कोण सांगितलं एका काडीचं होतं का दोन काडीचं होतं? मी बोललो का? मी बोललो का माझं झाड एकाच काडीचं होतं म्हणून? तू आपल्याच मतान ठरवतो. अरे तू शायरी. आणि मग ते दोन वांगे कुठून काऊन दोन वांगे राहत नाही? दोन वांगे का चार चार वांगे राहते? हो, एका देठाले चार चार भाऊ राहते का नाही? हे इकडे सगळे कास्तकार लोक या ठिकाणी बसले आहे, तर दोनच वांगे कसे होते मग ते? तर तुलाही समजते कोणते दोन वांगे होते. हा, याच्या बुडाले लागला किडा तर उभा होईल. मी केव्हा म्हणले किडा लागला म्हणून? लागला असेल तर तुझ्या पाण्यापायी लागला असेल.
पाणी जास्त झाला, ओव्हरफ्लो.
नाही का? पाणीच तसं सल्लो असेल तर किडा नाही लागत तर का होईल? मस्त पाणी, ठीक आहे, काही हरकत नाही. खोडूक टाकून काऊन ठेवतो? बरी आठवण दिली तुला. तो सुस्ती कराल का घसाले, जर पाय ठेवला काट्यावरी, आणि त्या शिलालीला किती सांगा तरी दुकान मांडते चव्हाट्यावर चव्हाट्यावरी. तो सुस्ती करेल का धसाले तर पाय ठेवला काट्यावर?
नाही.
नाही का? काट्यावर पाय ठेवला तर काटा सुस्ती करेल का? हे बाई आहे का माणूस आहे म्हणून त्याला तर धसणे धसणे आहे नाही का? तो सुस्ती करेल का धसाले पाय ठेवला काट्यावर आणि शिलालीला किती सांगा तर दुकान मांडते चव्हाट्यावर. झाले असेल हांडे घासे तर चाल लवकर ये खुट्यावर.
बांधारे गायबाने
हो देईन अर्धा लिटर तो नाही का?
सकाळी दूध का
कटू फूलों में मिलते मकरंद नहीं मिलते, और नालायक लोग सदा दुनिया के नजरों में सलते. कटू फूलों में कभी मीठे मकरंद नहीं मिलते, नालायक लोग सदा दुनिया के नजरों में सलते, और उसे ठोकर मारू कैसे जिसे मेरे जूते भी पसंद नहीं करते. ज्याची उपाधी त्याला ती इतराला नाही साजत. आणि किती शायरावा ढोलाच्या चमड्यावर ते बकऱ्यासारखं नाही वाजत. ज्याची उपाधी त्याला ती इतर नाही साजत. किती शायरावा ढोलाच्या चमड्यावर ते बकऱ्यासारखं नाही वाजत. हा गेलं तर जाऊ दे वाया, तू आपली ठेव झाकून इज्जत. याला तर फुल गाले पाहिजे का मला मा आधीच म्हणते. हा ठीक आहे, बाईला म्हटलं हो धोत्रात तर मुतवलं म्हणा, कोणता दुकानदार होय तर माहित नाही. आणि अध्यात्माचं गाणं आहे म्हणते, हो सगळे नदी नाले म्हणते भरून गेले म्हणते त्याच्या मुतानं.
मुंगी.
हो आता हे मुतच राहिलं होतं सांगायचं या बाई आले माणसाले. या गावच्या लोकांना माहीतच नाही ना मूत कायले म्हणतात तर. तुमच्या गावचे बैलही नाही मुतत म्हशी लय मुतत. हे बाई आली सांगायला नवीन इतिहास, मले म्हणते हे होय म्हणते प्रबोधन. बरोबर आहे, बोलली ना सुरुवातीला येता बरोबर. माझंही म्हणणं आहे ठीक आहे, तुझ्या पहिले मुद्दाचं उत्तर देतो आणि मग तो खडू पाहतो. पाय अरे लाली खोलीनं मोठ्या आवडीनं, आणि हिनं कसं म्हटलं काय म्हणे, आणि दुकानदारानं आणि त्याच्या पोरानं आणि त्याले धोत्रात मुतावलं नाही का? धोत्रात वय मी चोलना घालून यायला पाहिजे होतो, म्हणजे ते गोष्ट आपल्याला लागतच नव्हती.
मग चोळण्यात म्हणलं असतं तर
अरे हो च्या बहीण ते आहे हो, मग चोलण्यात म्हणलं असतं तिनं ते हो
पॅन्ट घालून
त्याला धोत्रात उतरलं नाही का? अरे लाली घोरीने मोठ्या आवडीने आणि जवळ आणि जवळ, आहो लाली घोरीने मोठ्या आवडीने आणि जवळ आणि जवळ. हिने एक बेईमानी केली आणि 12 रात्रीचे वाजता, 12 रात्रीचे वाजता आणि हिने चड्डीच्या भिजवली.
कोणती?
रात्रीचे वाजता, 12 रात्रीचे वाजता आणि हिने चड्डीच्या भिजवली. नैल्यानं उडवलं दहिल्याने आणि गुल्ल्याला पलटवलं बादशाने. आणि मधून मान भेटला या चिळीच्या रंगीले. नैल्यानं उडवलं दहिल्याने, गुल्ल्यानं पलटवलं बादशाले, म्हणून माल भेटला चिळीच्या उभाऱ्या उडवल्या माट्यानंतर फुसे आसकून दिले. समझ सकते हो तो समझो, समझदार को इशारा काफी जूता पाव में जचता है.
सही बात है.
झूठ की कोई बुनियाद नहीं होती क्योंकि सत्य का इतिहास रचता है. शेरामध्ये गांभीर्य पाहिले तुम्ही, शेर म्हणता आम्ही पाहिले म्हणता. अरे अरे अरे, इथून सुरुवात आहे नाही अशी शैली आहे. फक्त मुजोऱ्या करणे आणि टाइमपास करणे. ओवणी आपण कामी या टाइमपास काम आहे तुमचं. अरे त्या गाभ्यामध्ये शिरा, गाभ्यामध्ये आम्हाला मनाचं काय आहे त्याच्यामध्ये शिरा ना, तिथून उत्तर द्या. समजलं का? असं नाही हो. एक एक या गाण्याची एक ठेक, त्या गाण्याची एक ठेक म्हणल्या ठीक आहे, तुमचं तुम्हाला माहित, आम्हाला काय करायचं आहे का? एक गाणं परत तिने म्हटलं, अगं तुझ्या लाली तर धसलं खोलूक जाम झालं चंबर. नाही काय खोलूक टाकूनच काढून ठेवता म्हणजे तो मा प्रश्न आहे तो. मी टाकून ठेवी नाही तर काढून ठेवी, हो की नाही?
काढून ठेवीन म्हणा, आम्ही आमची मर्जी
आमची मर्जी नाही का?
खोटी ठोकून ठेवतो.
आम्ही टाकून ठेवलं तर काढून ठेवू, तो आमचा प्रश्न आहे. आता टाकत जाऊ ना काढत जाऊ, तो आमचा प्रश्न आहे. तर काय, अगं तुझ्या लाली तर धसलं खोलूक जाम झालं चंबर, पण याले पहाले काळाचे, याले पहाले.
आणि याले बाहेर काढायचं. अहो हाताला लिंगलं, अहो हाताला लिंगलं तर काढून पाहतो, हाताला लिंगलं तर काढून पाहतो, आणि नाही तर दुसरा. एका विधवाबाईच्या घरासमोरून सांडपाण्याचा गड्डा होता, नाली होती आणि त्या नालीला मध्ये मध्ये चेंबर देतात साफ करण्यासाठी, नाही काय?
मग हो
तर त्या चेंबरवरती एक झाकण असते.
हा
बारिशच्या पावसाने एवढे एवढे खोडूक ते वाहत आणि ते त्या छिद्रामध्ये फसते.
फसते.
फसल्यानंतर पाणी जाम होते, निघतच नाही पाणी, आणि म्हणून ते सडल्यासारखे वास येते. ते बाई एका माणसाला म्हणते, दादा माझ्या नालीमध्ये काय गेलं ना काय नाही, तर म्हणते पाहिशील का? तर म्हणते ठीक आहे बाई, मी नाली खोलूनही पाहतो आणि ते का फसलं तर ते पाहतो, पण म्हणते रुपये 100 घे. 100 रुपयामध्ये सौदा होते, सौदा होते. आणि मग तो माणूस त्या जागेची चौकशी करते त्या गड्ड्याची, तर त्याला दिसते एक खोलूक फसलं. तर तो माणूस त्या बाईले म्हणते, बाई बाई म्हणते, तुझ्या नालीत तर म्हणते एक खोलूक फसलाय त्या छिद्रामध्ये, असं म्हणूनच पाणी नसेल जात नाही तर का म्हणते, म्हणून सल्ल्यावाली वाशी उडाली म्हणते. म्हणून तो माणूस का म्हणते, अहो हाताला लिहिलं तर काढून पाहतो, आणि नाही तर दुसरा खोडूक टाकतो. म्हणजे त्या दुसऱ्या खोडकाच्या उतार्याने त्या खोडकाले काढील बा,
म्हणजे त्या खोडका ढकलून टाकतो.
हा धकवून टाकतो बा. तर ते बाई म्हणते, हो का, पहिलेच एक खोडूक फसलाय आणि तू पुन्हा दुसरं खोडूक टाकशील तर माई नाली फलकन का फुटन?
फलकून
तो म्हणते, बाय पाय तुले नाली फुटले का फलक मला देणं घेणं नाही आहे, खोडूक काढायचा आहे तर मी कशा पद्धतीने तरी काढील नाही का? म्हणून तो म्हणते, अहो हाताला लिंगलं तर काढून पाहतो आणि नाही तर दुसरा खोडून टाकतो. आणि टाकलं त्याला खोलून बसला, झटके माराले नाही का, खालीवर खालीवर हवा मारल्यासारखा. मग का म्हणते, अहो झटके मारू मारू दुखली माझी कंबर, अहो झटके मारू मारू दुखली माझी कंबर, याले बाहेर काढायच्या. मग त्याला काढलं, झटके मारले त्यानं नाही का. आणि मग काढल्यावर त्याला आपले 100 रुपये घेतले, 100 रुपये घेतले आणि त्याला आपला रस्ता पकडला नाही का. बिना रुपये के कभी चमत्कार नहीं होता, खाली पेट यारो कभी नमस्कार नहीं होता. बिना रुपये के कभी चमत्कार नहीं होता, खाली पेट यारो कभी नमस्कार नहीं होता. बिना ज्ञान के कभी आविष्कार नहीं होता. विद्वानों के होते हैं मिसाल पैमाने, पर मूर्खों के लिए कोई पुरस्कार नहीं होता. होते काय? हा, तू आवडतेस मला, मी आवडतो जर तुला, माझ्या गुलाबाच्या फुला अशी खाऊ नको फार. तू आवडतेस मला, आम्ही आवडतो जर तुला, अरे माझ्या गुलाबाच्या फुला अशी खाऊ नको. आणि माझी इच्छा अशी आहे, माझी इच्छा अशी आहे, माझी इच्छा अशी आहे, तुला बायको करून घ्या. तू आवडतेस मला, मी आवडतो तुला, पाटलाचा बैलगाडा. आपल्या लाखात नंबर एक आपल्या गावचा हाय बैल पाटलाचा, अरे पाटलाचा, अरे पाटलाचा बैल. एवढ्या मोठ्या लोकांना दिसला, सगळ्या लोकांना दिसला, एवढ्या मोठ्या लोकांना दिसला, अरे तो तुलाच पाहून हसला. आमच्या समोर, आमच्या समोर, आमच्या समोर पौवा, हा बेवळा, आमच्या समोर पौवा ठासला, अगं ठासला, अरे तुझ्या लुगड्यात पाटील. आमच्या समोर पौवा ठासला, ठासला, तुझ्या लुगड्यात पाटील. आमच्या समोर, आमच्या समोर, आमच्या समोर पौवा ठासला, ठासला, आमच्या समोर दिसला, तो तुलाच पाहून हसला. आमच्या समोर, आमच्या समोर, आमच्या समोर, आमच्या समोर पौवा ठासला, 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 तुझ्या लुगड्यात पाटील. किती?